नमस्कार, Kirtis recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण आप्पेपात्रामध्ये मुरमुरे टाकून अतिशय भन्नाट आणि पौष्टिक अशी रेसिपी बनवणार बनवणार आहोत, जी की तुम्ही याआधी कधीही बनवली नसेल. चला मग वेळ न घालवता आपण लगेचच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. रेसिपी दरवेळेसारखी खूपच सोपी आहे, अगदी झटपट बनणारी आणि पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. त्यासाठी व्हिडिओ कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम आपल्याला इथं काय करायचे आहेत, छोट्या वाटीने एक वाटी मुरमुरे घ्यायचे आहेत. आता मुरमुरे हे बऱ्याच वेळा काय होतात, आपल्या घरामध्ये शिल्लक पडलेले असतातच. तर इथे एक मिक्सिंग बाउल घ्यायचा, त्यामध्ये आपल्याला छोट्या आकाराचे दोन उकडलेले बटाटे घ्यायचे आहेत. त्याचं सालवरचं काढून घ्यायचं आणि ते एका मिक्सिंग बाउलमध्ये आपल्याला बटाटे मॅश करण्यासाठी घ्यायचे आहेत. आता इथं बघा काटेरी एक चमचा घेतलेला आहे आणि चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे बटाटे चांगले मॅश करून घ्यायचे आहेत. ही रेसिपी लहान मुलांना तर अगदी म्हणजे खूपच जास्त आवडेल, कारण रेसिपी तितकी चविष्ट आणि पौष्टिक आहे. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. तर या पद्धतीने बघा बटाटे आपल्याला पूर्ण हे मॅश करून घ्यायचे आहेत, म्हणजेच बारीक करून घ्यायचे आहेत. इथं दोन्ही बटाटे बघा मी मॅश करून घेतलेले आहेत. आता तुम्हाला हा पदार्थ किती करायचा आहे त्यानुसार तुम्ही बटाट्याचं प्रमाण करू शकतात, म्हणजे कमी जास्त घेऊ शकतात. इथं मी एकच वाटी मुरमुरे आणि त्याच्यासाठी दोन छोट्या आकाराचे म्हणजे मध्यम आकाराचे दोन बटाटे घेतलेले आहेत. आता नंतर आपण मॅश केलेल्या बटाट्यामध्ये छोट्या वाटीने म्हणजे आपण जे एक वाटी मुरमुरे घेतलेले होते तर ते मुरमुरे घालायचे. नंतर आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे बारीक चिरलेला कांदा, अगदी छोटा एक चमचा सॉरी एक कांदा बारीक चिरलेला घालायचा आहे. नंतर अर्धा टोमॅटो बारीक कट करून घालायचा आहे, एक हिरवी मिरची बारीक कट करून घालायची आहे. नंतर याच्यामध्ये बारीक चिरलेलं थोडंसं गाजर घालायचं आहे. नंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आता इथं तुम्हाला याच्याऐवजी आणखी दुसऱ्या जरी भाज्या जरी म्हणजे जास्तीच्या ॲड करायच्या असतील ना तरी सुद्धा चालेल. नंतर याच्यामध्ये जाणार आहे थोडंसं चवीनुसार मीठ जाणार आहे. नंतर थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. नंतर थोडीशी हळद घालायची आहे. याने आपण जो पदार्थ बनवणार आहोत की नाही तर त्याला छान असा रंग येतो सुरेख. नंतर हाताने आपल्याला हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे.
नंतर आता मिक्स करून घेतल्यानंतर याच्यामध्ये घालायचं आहे एक चमचा आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे. याने काय होणार आहे, जो आपण पदार्थ बनवणार आहोत की नाही तर त्याला छान असं बाइंडिंग येणार आहे आणि तो पदार्थ असा म्हणजे कुरकुरीत बनणार आहे. नंतर आपल्याला याच्यामध्ये पोहे खायच्या चमच्याने एक चमचा दही घालायचं आणि चांगलं हे एक जीव म्हणजेच चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला तेलाचा हात लावायचा आहे आणि नंतर या मिश्रणाचे आपल्याला छोटे छोटे असे बॉल बनवून घ्यायचे आहेत. हाताला तेल लावल्यामुळे काय होतं, हे मिश्रण अजिबातच चिकटत नाही आणि याचे गोल असे गोल गरगरीत असे बॉल इथं बनवता येतात. आणि आपल्याला इथं अगदी म्हणजे छोटे छोटे बॉल बनवून घ्यायचे आहेत. आता याच पद्धतीने आपण राहिलेल्या मिश्रणाचे पूर्ण बॉल्स बनवून घेऊयात. अतिशय भन्नाट आणि पौष्टिक अशी रेसिपी आहे. अगदी कमीत कमी तेलामध्ये तयार होणारी आहे, सोबतच झटपट होणारी आहे आणि लहान मुलांची तर अतिशय फेवरेट ही डिश आहे. तर पहा इथं बघा, आता इथं गॅस चालू करायचा आहे आणि इथं आपल्याला आप्पेपात्र गॅसवर गरम होण्यासाठी ठेवायचं आहे. पॅन व्यवस्थित असा गरम झाला की याच्या सर्व साच्यामध्ये तेल टाकायचं आहे. या ठिकाणी मी बघा तेलाचा वापर करत आहे. जर इथं तुम्हाला तूप किंवा बटरचा वापर करायचा असेल ना तरी सुद्धा चालेल. आता तेल टाकलं की याच्यामध्ये लगेचच आपण जे बॉल्स बनवलेले आहेत तर ते टाकायचे आहेत आणि गॅस हा मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवरती हे बॉल्स आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. याला आपण आप्पे म्हणू शकतो किंवा पोटॅटो मुरमुरा बॉल सुद्धा म्हणू शकतो. सर्व साच्यांमध्ये बघा हे बॉल्स असे टाकायचे आहेत, सर्व साच्यांमध्ये भरून घ्यायचे आहेत. मध्यम गॅसवरती याला भाजून घ्यायचं जेणेकरून ते आतपर्यंत अगदी व्यवस्थित असे शिजले जातात. बघा सर्व साच्यामध्ये आपण बॉल्स टाकलेले आहेत. आता मध्यम गॅसवरती याला भाजून घेऊयात. पहा एक ते दोन मिनिटांनंतर आपण हे आप्पे पलटवून घेऊया. पाहू शकता खालच्या बाजूने अगदी बघा मस्त असे भाजलेले आहेत. तर दोन तीन मिनिटांनी आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत, म्हणजे पलटी करून घ्यायचे आहेत. दोन ते तीन मिनिटांनी मस्त असे खरपूस रंगावर हे भाजून सोनेरी लालसर लालसर रंग येईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. आणि आप्पे पॅनमध्ये भाजून घेतल्यामुळे बघा अगदी कमीत कमी तेलामध्ये सुद्धा भाजले जातात. याला ना तुम्ही पॅनमध्ये सुद्धा शालो फ्राय करू शकतात किंवा मग जर तुम्हाला डीप फ्राय करायचं असेल तर डीप फ्राय सुद्धा करून घेऊ शकतात. परंतु आपण तेलाचा वापर कमीत कमी के केल्यामुळे जास्त तेल वापरायची अजिबातच गरज पडत नाही. सर्व आप्पे आपण पलटवून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा असेच छान असे भाजून घेऊयात घेऊयात. एकदा जर तुम्ही हे आप्पे लहान मुलांना बनवून दिले ना, पहा ते तुम्हाला पुन्हा पुन्हा बनवायला सांगितल्याशिवाय राहणारच नाही. इतकी अप्रतिम अशी याची चव आहे. पहा इथे आपण आप्पे दुसऱ्या बाजूने सुद्धा अगदी मस्त असे भाजून घेतलेले आहेत. दोन्ही बाजूने हे मुरमुरेचे आप्पे छान असे भाजले गेलेले आहेत. आता आपण याला लगेचच तेलामधून काढून घेऊया. पहा अगदी कमीत कमी याला तेल लागते. अगदी लहान मुलांसाठी सुद्धा तुम्ही हा पदार्थ बनवून देऊ शकता. यामध्ये तिखट आणि हिरवी मिरची न टाकता तुम्ही अगदी एक वर्षाच्या वरील बाळांसाठी सुद्धा ही रेसिपी बनवू शकता. लहान मुले पहा अतिशय आवडीने खातात. अगदी एक दोन वर्षाचे मुलं सुद्धा आवडीने खातील अशी अप्रतिम रेसिपी आहे. आता हे सर्व पॅनमधून काढून घेतलेले आहेत आणि हे बघा इथं मस्त आपले हे आप्पे तयार झालेले आहेत. आता हे तुम्ही अगदी पाहू शकतात, आप्पे पात्रात तयार झालेले आहेत आणि छान असे बाहेरून कुरकुरीत आतमधून मऊ लुसलुशीत असे झालेले आहेत. आता मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. पहा किती छान मऊ लुसलुशीत आणि आतमधून छान जाळीदार झालेले आहेत. आतम आतमध्ये छान असे शिजलेले आहेत. तुम्ही सुद्धा ही झटपट अशी होणारी मुरमुऱ्याची रेसिपी एक वेळ जरूर नक्की बनवून बघा. कशी वाटली तर मला नक्की कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि आपल्या Kirtis recipe या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. तर बाय बाय सर्वांना.